दरम्यान जरांगेंसोबतच आता अंतरवाली सराटीत विद्यार्थी देखील उपोषणाला बसलेत. अंतरवाली सराटीत सारथीचे 20 विद्यार्थी जरांगे पाटलांसोबत आमरण उपोषणाला बसलेत. 18 महिन्यांपासून फेलोशिप न मिळाल्यानं विद्यार्थ्यांनी जरांगे पाटलांसोबत उपोषण सुरू केलंय.
इंडियाची होत असली बदनामी
काही दिवसांपूर्वी सारथीच्या विद्यार्थ्यांसोबत मुख्यमंत्र्यांची बैठक झाली होती.
तलाठी भरती रखडली ती.
मात्र त्यानंतरही तोडगा न निघाल्यामुळे सारथीच्या 20 विद्यार्थ्यांनी अंतरवालीत उपोषण सुरू केलंय.
सांगा वाटली लावा फोन. दीपक साहेब, मी असंच बोलतो ना.
जोपर्यंत सारथी संशोधक विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप दिली गेली जात नाही तोपर्यंत आम्ही देखील पाटलांसोबत उपोषण करणार आहोत.
उच्च शिक्षणासाठी जो आम्हाला पैसा मिळतो तर तो आम्हाला वेळोवेळी आम्हाला विविधपणे उपलब्ध करून द्यावा. पण तो गेले 18 महिने झाले, आता आमचा PhDचा काळ संपत आलाय, तरी देखील आमची स्कॉलरशिप आम्हाला मिळालेली नाहीये.
मराठा समाजातील विद्यार्थ्यांना कसल्याही प्रकारची शिक्षणामध्ये सवलत नाहीये, ना कुठे आरक्षण आहे. आणि जर उच्च शिक्षणामध्ये त्यांना आरक्षण भेटते किंवा सवलत जर भेटत असेल तर ती का तुम्ही कमी करताय? तर या प्रमुख मागणीसाठी आम्ही इथे सर्वजण आलेलो आहोत.